तारदाळ येथे मराठा बांधवांनी एकत्र येत राज्य शासनाचा केला तीव्र शब्दात संताप. राज्य शासनाने मराठा समाजाला नोकरी व शिक्षणात दहा टक्के आरक्षण देणारे विधेयक मंगळवारी एकमताने विधिमंडळात पारित केले. मात्र राज्य शासनाने सगळे सोयरे यांचेसह अनेक मागण्याबाबत अधिसूचना काढूनही विधानसभेत त्याची अंमलबजावणी केली नाही. त्याच्या निषेधार्थ मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आरक्षण विधेयकाची होळी करून आपला संताप व्यक्त केला. यावेळी प्रवीण केरले, अक्षय चौगुले, प्रवीण खोत, विकास खोत या मराठा बांधवांनी राज्य सरकारच्या विरोधात तीव्र शब्दात आपले मनोगते व्यक्त केली. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, संजय टेके, प्रमोद परीट, सागर नाईक, विशाल पोवार, शिवाजी पवार, भाऊसो चौगुले, गौरव जाधव, गणेश ताटे, शिवाजी शिंदे यांचेसह मराठा बांधव उपस्थित होता. तारदाळ येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा बांधव एकत्र येत एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत राज्य शासनाचा तीव्र शब्दात संताप व्यक्त केला. मराठा समाजाच्या मूळ मागणीलाच राज्य शासनाने बगल दिली आहे. तसेच सगळे सोयऱ्यांचा कायदा पारित करीत राजपत्रित अधिसूचना काढली नाही. तसेच पंधरा दिवसात विशेष अधिवेशन बोलावून तो कायदा मंजूर करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र त्याची अंमलबजावणी न करता पन्नास टक्केवरील न टिकणारे आरक्षण देऊन मराठा समाजाची राज्य शासनाने घोर फसवणूक केली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात मराठा समाजाची ताकद राज्यकर्त्यांना दाखवून दिली जाईल, असा संतप्त प्रतिक्रिया मराठा बांधवांकडून व्यक्त केल्या जात होत्या.
जे मराठा विषय समाजाचे अधिवेशन बोलवलं त्या मराठा समाजामध्ये शिंदे सरकार शिंदे सरकार देवेंद्र फडणवीस व अजित पवार या तिन्ही गटाने मराठा समाज घोर फसवणूक केल्या. सर्वप्रथम मी त्या तिन्ही तिन्हीचा इथं जाहीर निषेध करतो. मुळातच दोन हजार सोळाला एस बी सीमधून जे सोळा टक्के आरक्षण दिलं तेही अगदी इलेक्शनच्या तोंडावर दिलं व इलेक्शन झाल्यावर त्यांच्याच एखाद्या पाळीव कुत्र्याने तोरसकर किंवा सदावर्ते गुन्ह्यासारख्या माणसाने याचिका दाखल करून तेही उडवलं. त्यानंतर दोन हजार एकोणीसला परत तेरा टक्के आरक्षण दिलं, तेही त्या पद्धतीने उडवलं आणि आत्ता दोन हजार चोवीसला समोर लोकसभा आले याचं बघून त्यांनी बरोबर दहा टक्के दिलं. मुळातच आरक्षण मराठा समाजा महाराष्ट्रामध्ये चौतीस टक्के असल्यानं कायदा असं सांगतो की किमान सतरा टक्के तरी आरक्षण मिळायला पाहिजे होतं, पण त्या सरकारनं कोणतीही भूमिका त्यामध्ये घेतली नाही. जाणीवपूर्वक दहा टक्के दिलं व डब्ल्यू एचची सुविधाही यातून बंद केली. यामुळे मी त्या सरकारचा जाहीर निषेध करतोय. मराठा समाजाच्या प्र मनोज जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज संपूर्ण पन्नास टक्के ओबीसी या जो समावेश करायचा त्यांनी जी मागणी केली होती त्या मागणीला त्यांनी वाशीमध्ये ज्यावेळी आपला मराठा समाज मुंबईच्या दिशेने कूच करत होता, जाणीवपूर्वक त्यांनी वाशी येथे त्यांना गाठून खोटा अध्यादेश देत शिंदे सरकारने त्यांची आमची समाज जी फसवणूक केली आहे, हे शिंदे सरकारला येणाऱ्या काळामध्ये महागात पडल्याशिवाय राहणार नाही.
आणि ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी सर्वोच्च न्यायालयानं मराठा समाजाला गेले सोळा टक्के आणि चौदा टक्के आरक्षण हे पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडता येत नसल्यामुळे नाकारलं होतं. परत सरकारनं आणि पन्नास टक्के बावन्न टक्केमध्ये दहा टक्केची भर घालून जे न टिकणारं आरक्षण आहे तेच दिलेलं आहे. याचा मराठा समाजाला काही उपयोग नाही या दहा टक्केचा, कारण इंद्राणी सहानी निकालाला आजपर्यंत कुठल्याही राज्यानं सर्वोच्च न्यायालयानं एक घटना दुरुस्तीमध्ये बदल घटना दुरुस्ती मान्य केली आहे. त्यामुळं सरकारला जे काही दिलं दहा टक्के ह्याला काही उपयोगच नाही, कारण ऑलरेडी ई डब्ल्यू एसमध्ये आरक्षण मराठा समाज किंवा इतर समाजाचे उच्चवर्णीय लोक आहेत ते घेत आहेत, त्या आरक्षणाचा काही उपयोग नाही. त्यामुळं सरकारनं जे काही काल सगळे सोयरे उल्लेखाबाबत अध्यादेशाबाबत कायदा पारित करण्यासाठी घेतलेला अधिवेशन घ्यायचं होतं ते घेतलं नाही. मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द पाळला नाही, त्याबद्दल मी यांचा निषेध करतो. आणि आज आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील साहेबांचा जे काही निर्णय होईल तो आम्हाला मान्य असेल, एवढं बोल.
काल सरकारने आपल्या स्पेशल अधिवेशन बोलवलं आणि त्यामध्ये जे मराठा आरक्षणसाठी जे दहा टक्के त्यांनी आरक्षण द्यायचं ठरवलं, ते ॲक्च्युली परत म्हणजे मागील जे सरकारनं केलं की द्यायचं, नंतर ते कोर्टात टिकायचं नाही आणि नंतर आणि परत त्याला स्थगिती, त्यामुळं काय व्हायलं विद्यार्थ्यांचं म्हणा किंवा हे बाकीच्या यांचं नुकसान व्हायलं त्याचं, तसं काय होणार. आणि कायदेशीर जे जसं पाटील साहेबांनी मनोजन पा पाटील साहेबांनी जसं सांगितलं की त्या हिशोबानं आरक्षण मिळावं हीच जनतेची किंवा मराठा बांधवांची अपेक्षा आहे आणि तसंच व्हावं. पाटील साहेबांच्या पाठीमागं आपला समाज, खोतवाडी तारदाळचा समाज आपला पूर्णपणे आहे.
त्रिदेव सरकारनं जे काल दहा टक्के आरक्षण जे मराठा आरक्षण जे देऊ केलेलं आहे त्या आरक्षणच्या निषेध म्हणून मराठा सकल मराठा समाज आणि मराठा बांधव म्हणा किंवा मी मराठा बांधव म्हणा हे याचा निषेध करतो. आणि आम्ही जो लाखोच्या संख्येने जे वाशी ते मुंबईपर्यंत जाऊन आलो आणि तिथं जे या त्रिदेव सरकारनं जी शपथ दिली ती आणि ती शपथ कोणाची दिली ती हे पण यांना माहीत नाही. आणि कोणाचं जर एखाद्याचं ऐकून जर या मराठा समाजाला जर घरी धरत असतील तर याचा निषेध म्हणून आम्ही सर्व मराठा बांधव याचा जाहीर निषेध करतो. आणि येत्या काळात मनोज जरांगे पाटील जे साहेब सांगतील तेच आम्ही करणार आहे. आणि असं काय तुम्ही समजू नका मराठा समाजाला की आत्तापर्यंत झालंय ते शांततेत झालंय आणि इथनं पुढं या सरकारला कसं नमवायचं ते आम्ही सगळं मराठा समाज एकत्रित होऊन या मराठा समाजाला आमची ताकद दाखविल्याशिवाय राहणार नाही.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.